आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
वीस पट मोबदला देण्याच्या आमिषाने सहा लाखांचा गंडा, विश्रामबाग पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा. तीन वर्षात तब्बल वीस पट मोबदला देण्याचे आमिष दाखवून चौघांना पाच लाख शहात्तर हजार रुपयांचा गंडा घालण्यात आला. या प्रकरणी दाजी कृष्णा पाटील यांनी संजय बाळू डोळस राहणार पुणे आणि राम सदाशिव कांबळे राहणार तासगाव जिल्हा सांगली याच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी दाजी पाटील यांना दोघा संशयितांनी रॅपिड टेक्नॉलॉजी या कंपनीमध्ये गुंतवणूक केल्यास तीन वर्षात वीस पट मोबदला देण्याचे आमिष दाखवलं होतं. त्यानुसार दाजी पाटील यांनी संबंधित कंपनीमध्ये एक लाख एकोणीस हजार रुपये गुंतवले. त्यानंतर दोघांनी कंपनी केली. यावेळी दाजी पाटील यांनी गुंतवलेल्या रकमेपैकी त्र्याहत्तर हजार रुपयांची परतफेड केली, मात्र उर्वरित शेहेचाळीस हजार रुपये परत न देता फसवणूक केली. तसेच दाजी पाटील यांचे मित्र मनोज साळसकर यांना तीन लाख रुपये, संदेश दिगंबर कांबळे यांना दोन लाख रुपये आणि श्यामसुंदर सूर्यवंशी यांना तीस हजार रुपयांना गंडा घातला. चौघांची एकूण पाच लाख शहात्तर हजार रुपयांची फसवणूक केल्याचे दाजी पाटील यांनी फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार संशयित दोघांविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत.